तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तरी कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामच नाही पापाचे ऐसे केले. कलावज्ञजीवोधरार्थावतारं कलंकांक तेजोधिकामोदिवक्त्रं कलानिशवादापनोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. पुण्यसलिला इंद्रायणी मातेच्या पावन तीरावर इष्टदेवता भगवान सिद्धेश्वरजी यांच्या पवित्र अंगणामध्ये कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संजीवन समाधिस्थ माऊली यांच्या सान्निध्यात स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज आणि आळंदी देवस्थान यांच्या माध्यमातून सुरू असणारी ही आपली नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा. सेवेसाठी उपस्थित माऊली स्वरूप श्रोते सज्जन, भाविक भक्त, लहान थोर माता भगिनी यांच्या चरणी विनम्र भावाने प्रणाम करून आपण आपल्या सेवेला सुरुवात करूया. आपल्या नित्याच्या सेवेचा विषय आहे राजविद्या राजगुह्य योगो नाम नवमो अध्याय. नवव्या अध्यायामध्ये प्रमुख हा राजविद्या आणि राजगुह्य हा योग, म्हणजे तो योग म्हणजे जोडणे, आपल्याला ते जोडायचं आहे. कोणतं? राजविद्या आणि राजयोग, अशा प्रकारे. आणि आपला विषय ज्ञानोबरायांचं सुरुवातीचं प्रास्ताविक, त्यानंतर ज्ञानाचा अधिकारी, भगवंताने सांगितलेला आपला ऐश्वर्य योग. माझ्या ऐश्वर्य योगाला अविवेकी जाणत नाहीत, परंतु जे विवेकी आहेत ते या ऐश्वर्य योगाला जाणतात. ते कोण? महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्य मनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. भगवान म्हणतात असे अधिकार संपन्न महात्मे ते काय करतात? मग वाढते नि प्रेमे माते भजती महात्मे, परी दुजेपण मनोधर्मे शिवितले नाही. वाढत्या प्रेमाने प्रेम कमीच नाही, कमी पडलं की भक्ती खंडित होते. मला वाढतं प्रेम. ज्ञानोबरायांनी त्यासाठी दृष्टांतही दिले. वर्षाकाळी सरिता जैसी चढो लागे पांडुसुता तैसी नीच नवी भजचा श्रद्धा दिसे. किंवा नारद महर्षीने सांगितले गुणरहितम कामनारहितम प्रतिक्षणम वर्धमानम, अशा प्रकारचं. आणि भजन करीत असताना परी दुजेपण मनोधर्मे शिवितले नाही, भेद त्यांच्या मनाला सुद्धा शिवत नाही. मग मीची होनी पांडवा, ऐसे मीची होनी पांडवा करीती माझी सेवा, परी नवलाव तो सांगावा असे ऐक. मीच होऊन माझी सेवा करतात, म्हणजे बाजूला राहून सेवा करीत नाहीत, आणि ती खरी सेवाच नाही. पण मी होण्यासाठी अगोदर सेवाही करावी लागते. मी होण्यासाठी, मीच ज्ञान होण्यासाठी, ते समजण्यासाठी अगोदरही सेवा करावी लागते. आणि एकदा ते मी स्वरूप झाले, परमात्मा स्वरूप झाले, होऊन करीती माझी सेवा, परी नवला तो सांगावा असे ऐक. पण त्या सेवेचं काय नवल आहे, काय आश्चर्य आहे, काय सांगावं ते. अर्जुन महाराजा ऐका, ऐक. श्रोता अर्जुन असल्यामुळे अर्जुनाला म्हणतात की बाबा हे ऐक, आता मी सांगतो ते. आणि ल ऐक शब्दाचा अर्थ लक्षपूर्वक ऐक. आता भजन करतात, भजन भजन म्हणजे भक्ती. त्या भक्तीचे प्रकार सांगितले, नवविधा भक्ती आपल्या साधू संतांनी, नारदानी अकरा प्रकार, पुन्हा भक्त प्रल्हादाचे ते नऊ प्रकार, अशा प्रकारची भक्ती. ते भक्ती करतात, पण कोणती भक्ती करतात, कोणतं भजन करतात, त्याचा विचार या श्लोकामध्ये आहे. कीर्तन, आता याच्यामध्ये भक्ती कोणती सांगितली, कीर्तन सांगितलं. तशा अनेक विविध प्रकार आहेत त्याच्यामध्ये, पण प्रमुख याच्या यामध्ये काय सांगितलं अगोदर कीर्तन. सततम कीर्तयंतो माम यतंतश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. कीर्तन ही दुसरी भक्ती आहे. पहिली भक्ती श्रवण, श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवन वगैरे वगैरे असे नवविधा भक्ती. पहिलं काय आहे श्रवण, कारण कीर्तनाच्या अगोदर श्रवण झालं पाहिजे. सांगणार काय, कीर्तन करण्यासाठी अभ्यासही करावा लागतो आणि त्या अभ्यासाव्यतिरिक्त प्रमुख काय आहे? श्रवण महत्त्वाचं आहे. नुसतंच आपण अभ्यास करून कीर्तन करायला लागलो तर त्याला तेवढं महत्त्व येणार नाही, कारण मग तो एकमुखी झाला वक्ता आणि श्रोता हा बहुमुखी असतो महाराज. श्रोता जो असतो ना त्याने अनेकाचं ऐकलेलं असतं आणि नुसतं पाठ करून कीर्तन करणं ते वेगळं, नुसतं पाठ केलं आणि ते सांगायला सुरुवात केली, पण अनेकाचं ऐकलंय पाहिजे. म्हणून त्याच्यासाठी पहिली भक्ती काय आहे? श्रवण आहे पहिली भक्ती, श्रवणम. आणि दुसरी भक्ती कीर्तन. अहो संन्यास श्रवण करायचं असलं तर याच्यामध्ये संन्यास्य श्रवणम कुर्यात, म्हणजे संन्यास घेऊनच श्रवण करावं, म्हणजे त्याग केल्याशिवाय श्रवण होत नाही. आता आपण आला श्रवण करण्यासाठी, काही छोटा मोठा काहीतरी त्याग करूनच या ठिकाणी आलात ना, त्याच्याशिवाय श्रवणाला येता येत नाही. म्हणून संन्यास्य श्रवणम कुर्यात, अगोदर संन्यास घ्या म्हणजे त्याग करावा लागतो, नंतर श्रवण, आणि श्रवण केल्यानंतर दुसरी भक्ती काय आहे? कीर्तन आहे. आणि तेही कीर्तन कसं? सततम कीर्तयंतो माम, सतत कीर्तन करायचं, सतत कीर्तन करायचं. कीर्तन शब्दाचा मूळ शब्द जो आहे ना, तर कत्त, कत्त म्हणजे सांगणे असा त्याचा अर्थ आहे. याच्यामध्ये आलेलं आहे तर मला वाटतं दहाव्या अध्यायामध्ये आलेलं आहे ना ते, मच्चित्ता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम कथयंतश्च माम नित्यम तुष्यंतीच रमंतीच. हे माझे जे भक्त आहेत हे काय करतात? मच्चित्ता मद्गत प्राणा, चित्त मलाच दिलेलं असतं, पंचप्राणही मलाच दिलेले असतात, चित्ताने मीच झालेले असतात, पंचप्राणानेही मीच झालेले असतात. मच्चित्ता मद्गत प्राणा आणि बोधयंत परस्परम, एकमेकाला बोध देतात. मग ते खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे ज्ञानोबांनी त्या विषयाचं. चित्ते मीचे झाले, मियाचे प्राणी झाले, जीव मरो विसरले बोधाची या भुली, मग तया बोधाचे नि माझे नाचती संवाद सुखाची भोजे, आता एकमेका घेपे दिजे बोधची वरी. मग त्याच्यासाठी दृष्टांत, जैशी जवळिकेची सरोवरे उचंबळल्या कालवती परस्परे, मग तरंगासी धावळारे तरंगची होती, तैसी एर एराची मिळणी पडत आनंद कल्लोळाची वेणी, तेत बोध बोधाची लेणी बोधेची मिरवी. मग त्याच्यासाठी जैसे सूर्य सूर्या ते ओवाळले, चंद्रे चंद्रम्या क्षेमदी दिले नातरी सरिसेनी पाडे मिनले दोन्ही वग. याला त्रिवेणी संगमाला प्रयागराजला तिथे ते मिळतात ना दोन्ही ओघ, तसे हे दोन्ही ओघ एकत्रित येतात. तैसे प्रयाग होत सामरस्याचे, मग ओसान तरत सात्विकाचे, ते संवाद चतुष्पतीचे गणेश झाले. आणि मग त्यावेळेला तेव्हा तया महासुखाचे नि भरे धावून देहाच्या गावा बाहेरे मिया झाले तेने उद्गारे लागती गाजो. मग गर्जना करतात ते मोठमोठ्याने, कथयंती च रमंती, कथन करतात. मग त्या ठिकाणी खूप सोपं गुरु शिष्याच्या एकांती, जे अक्षर एकाची वदंती ते मेघाचे परी गरजती त्रिजगती गरजती सैंग. मग त्याच एक फार महत्त्वाचा एक दृष्टांत दिला, जैसी कमळकलिका झालेपणे हृदयच्या मकरंदा ते राखून येणे दे राया रंका पारणे आमोदाचे तैसेनी माते विश्वी कथित कथितेने तोषे कथू विसरत मग तया विसरा माझी विरत अंगे जीवे. कथित म्हणजे कीर्तन करतात ते, कथा सांगतात. आता कीर्तन कथ कथ येते म्हणजे सांगणे, कीर्तन शब्द या अर्थी म्हणजे सांगणे या अर्थी. मग काय सांगतात तर कीर्तनाचे प्रमुख प्रकार. कीर्तन आता सांगणे म्हणजे कळलं आपल्याला, त्याला कीर्तन म्हणतात. पण कीर्तनाचे मुख्य प्रकार दोन आहेत, एक नारदीय कीर्तन आणि दुसरं वैयासिक कीर्तन. पहिलं कीर्तन कोणचं आहे? नारदीय कीर्तन. नारद महाराज कीर्तन करायचे, आपल्याला माहिती आहे. कीर्तन भक्ती कोणी केली? नारदाने केली. नारद महाराजांनी कीर्तन भक्ती केली. त्या कीर्तन भक्तीमध्ये नारद रंगून जायचे. तिन्ही त्रि त्रिभुवनी गमन नारदा आणि हाती विना सदा नाममुखी. विना हडके गळ्यामध्ये ठेवलेला विना वाजवायचा, त्या विनेचा स्वर आणि नारद त्रिभुवनामध्ये कीर्तन करीत बसायचे. नारदीय कीर्तन, नारदाचं कीर्तन कुठेही जरी गेलं, नाव घेऊन दी देवाचे, हे बिरुद हिरण्यकश्यपुचे, त्याचीही कीर्तन तुझे रुचे, विषमता साचे तुझं माझी नाही. म्हणून कीर्तनकाराचा स्वभाव असा असला पाहिजे, शत्रूच्याही ठिकाणी बोलवलं तर त्यांनी कीर्तनाला गेलं पाहिजे, नव्हे न बोलवता गेलं पाहिजे.
कीर्तनकाराला तो देवाचा शत्रू असला तरी कीर्तनकाराला मान देतो. त्या हिरण्यकश्यपूने वटहुकुमच काढला होता ना, काय नाव घेऊन येती देवाचे हे विरोध हिरण्यकश्यपूचे, त्याशीही कीर्तन तुझे रुचे, विषमत्व साचे तुझं माझे नाही. हे कोण बोलतंय? प्रत्यक्ष वसुदेव बोलतात. वसुदेव म्हणजे कोण? भगवान श्रीकृष्णाचे पिताजी. ते बोलतात. कोणाला बोलतात? नारद महाराजांना बोलतात. म्हणजे त्या हिरण्यकश्यपूला सुद्धा नारदाचं कीर्तन आवडायचं, कारण नारदाची स्वारी गेली हिरण्यकश्यपूच्या त्या नगरीमध्ये गेल्याबरोबर सामोपचार स्वागत वगैरे झालं की हिरण्यकश्यपूने म्हणायचं, महाराज होऊ द्या कीर्तनाचा कार्यक्रम आता, इकडं पोराला घेऊ द्यायना नाव, स्पोर्टच्या पोराला नाव घेऊ द्यायना, जर कोणी नाव घेतलं तर त्याला फासावर दिलं जाईन. नाहीच केलं, केलंच ना ते, हत्तीच्या पायाखाली तुडवं, उकळत्या कोला तेलाच्या कढईमध्ये टाकलं, विषारी सर्पाच्या खोलीमध्ये कोंडलं, केवढा प्रयोग केला त्याच्यावर. पण नारदाची भेट झालेली झाली की महाराज होऊ द्या कीर्तनाचा कार्यक्रम होता. जरासंध श्रीकृष्णाचा वैरी त्याची चाल तुझे घरी. जरासंध श्रीकृष्णाचा वैरी, पण त्याच्या घरी गेला रे गेला की त्या जरासंधाने काय म्हणायचं नारदाला, होऊ द्या कीर्तनाचा कार्यक्रम चालू द्या भजन. देव रावणे घातले बंदी, तो रावण तुझे चरण वंदी, आणि रामाचे सभेमादी आप्तत्व थोरी पय तुझी. म्हणजे कीर्तनकाराला कुठेही मान असतो असा त्याचा अर्थ. पण ते कीर्तन काय, विषम धुवन सांडिले, त्यांच्या ठिकाणी विषमता नसती. कुठेही बोलवलं तरी ते कीर्तनाला जाणार नाही. नाही ते मला भांडले तर त्यांच्याकडे कसं काय जायचं, याचा आणि त्याचं काय नाही, आपल्याला कीर्तन करायचं जाऊन. असो, सांगण्याचा मुद्दा काय, नारदाने कीर्तन श्रवणे कीर्तने झाले ते पावन, आणि सनकादिक जाण परमभक्त. सनकादिकाने कीर्तन केले, ते पवित्र झाले त्याने. नारद महाराज कीर्तन, आता ते नारदीय कीर्तन, नारदीय कीर्तन कसं आहे, ते फक्त एकच व्यक्तीने उभं राहायचं तिथं. नारदीय कीर्तन एकच पार्ट असतं तिथं, फक्त असला तर ते काय ते पेटीवाला ते वाजवणारं ते खाली बसलेले, जेवढे असतील बाकीचे ते सगळे खाली बसलेले, फक्त एकच पार्ट उभं राहिलेलं, त्याला काय म्हणायचं, नारदीय कीर्तन.
मग तर त्याच्यामध्ये कसं असतं, नारदी कीर्तनामध्ये आपण ऐकलेले ते पुष्कळ कीर्तन, हे नारदी कीर्तन, मग ते पद म्हणायचे, श्लोक म्हणायचे वगैरे वगैरे, त्या माध्यमातून समाज प्रबोधन करायचं आणि त्या भजनामध्ये कीर्तनामध्ये त्यांनी रंगून जायचं. आपणही रंगायचं आणि समाजालाही रंगायचं. आणि वैयासिक कीर्तन म्हणजे व्यास महर्षी, वैयासिक म्हणजे व्यास महर्षी, ही जी परंपरा आहे कीर्तनाची ती परंपरा पहिली तर होतीच, पण प्रमुख नामदेवरायांनी तिला महत्त्व दिलं अधिक. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. पहिलं कीर्तन नामदेवरायाचं कुठं? एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी आणि माझा ज्ञानराज गोपाळासी लाह्या वाटी. एकच टाळी झाली. आता उगा कल्पना करा काय आनंद असन, केवढा मोठा आनंद असन. कीर्तन कोणाचं आहे? नामदेवरायाचं. नामदेवराय म्हणजे प्रेममूर्ती नामदेवराय. प्रेमाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कोण? नामदेव महाराज. आणि त्या नामदेवरायाचं कीर्तन आणि टाळ घेऊन उभे कोण येतं? <laughs> जगाची आई, विश्वाची माऊली हे नामदेवरायाच्या कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभी आहे महाराज. हो, आणि मग चाल तर म्हणायचीच, पण तिथं चाल सांगायचा अधिकार कोणाकडं? जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग. आता आपण ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचतो, ऐकतो, माऊलीचे अभंग वाचतो, ऐकतो, अमृत अनुभव जे वाङ्मय आहे माऊलीचं किती गोड आहे, किती गोड आहे, अमृतापेक्षाही गोड आहे. माझा मराठाची बोल कौतुके, अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. मग आता नुसतं हे वाचून आपल्याला एवढा मोठा अनुभव येतोय, प्रत्यक्ष ज्ञानोबरायच्या मुखातून निघालेली ती अक्षरं किती आनंद देणारी असतील. जनी भोने बोला ज्ञानदेवा अभंग जनाबाईने सांगायचं. जनाबाई आपण जनाबा अधिकार, जनाबाईचा अधिकार. हो, ज्या जनाबाईला देव दळू लागतोय, दळी कांडी दळू लागतोय, कांडी लागतोय, कांडू लागतोय, गोऱ्या वेचू लागतोय, त्या जनाबाईचा अधिकार काय असेल महाराजा. आणि परमात्मा आपल्या भक्ताचं महत्त्व, अधिकार वाढवण्यासाठी काय लीला करीन सांगता येत नाही. जनाबाई दळणासाठी बसलेली, पहाटची वेळ आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा येतात आणि एका बाजूने जनाबाई एका बाजूने बसलेले, परमात्मा एका बाजूने बसलेले आणि जनाबाईला दळू लागतात. आता जनाबाईला काही त्रास होईल का? <laughs> आणि मग तिने गाणे म्हणायचे जनाबाईने, काय पांडुरंग माझा पिता रखुमाई आमुची, तसंच देवाने म्हणायचं. <laughs> देवाने सुद्धा तेच बोलायचं. आता पांडु स्वतः पिता म्हणणं ठीक आहे, पिता हमसे जगतो माता दादा, पण रखुमाई आमुची, कारण देवही भक्ताकडे गेल्यानंतर आपला जो मोठेपणा देवपणा आहे ना तो विसरून जातो. विसरून आपला देवपणा भाव, नामेची भुलविला पंढरी राव. हा न विचारी याती कुळ ठाव, लागावया पाव संता संताचे. म्हणून भक्त जैसेने जेत पाहे तेथे मी मी तेची होतच आहे, तो मी तुझे झालो आहे खेळणे आजी. अर्जुन महाराजाला भगवान म्हणतात मी खेळणं झालो खेळू, जनाबाईचं खेळणं झाला देव. आणि मग जनाबाईने ते अभंग म्हणायचे. मला एक मुद्दा सांगायचा त्याच्यातला की परमात्मा आले, पहाट झाली, तिकडं काकडा आरतीची वेळ झाली ना, मग गडबडीमध्ये शालूच विसरले. तिथं जो शालू होता ना अंगावरचा तो तसाच विसरले आणि जनाबाईची गोदडी पांघरून गेले. <laughs> वाकड गोधडी, ओ त्याला जनाबाईचं महत्त्व वाढायचंय. ही लीला करून काय करायचंय, जनाबाईला मोठं करायचंय, महिमा वाढवायचा. आणि मग गेले तिकडं बोबाड झाला, म्हणलं देवाच्या अंगावरचा शालू चोरी गेला म्हटले. पदक vitthal चे गेले, खाडावा राहिल्या आणि ते अंगावरचा शालू राहिला. आता मग काय कुठं गेले तो शोध करायला गेले तर नेमकं जनाबाईच्या घरी, कारण ती वाकळ तिची बी दिसली नाही इथं, कारण जास्त थिगळाची वाकळ जनाबाईची. आणि मग गेले जनाबाईकडे, तर त्यावेळेला काय बाबा बाबा आज इतकं बा हे होतं काय, लगेच फासावर. गुन्हेगाराला इतका टाईम होता काय? आणि त्यातल्यात varkari गुन्हेगार दिसला की मग टाईमच नाही महाराज बाकीच्या गुन्हेगाराला. आता अजून ते सव्वीस अकराचा अजून आज आणलाय ते म्हणून आता काय. आणि त्याच्या जागेवर एखादा varkari असताना ताबडतोब फासावर, वेळच नाही महाराज. असो, तेव्हा जनाबाईला फासावर द्यायचं ठरवलं. आणि कायदा तिथली सगळी यंत्रणा, पाटलांनी सांगितलं जनाबाईला फाशी.
चाललं. म्हणले जाना फासाव देताना काय इच्छा आहे विचारतात ना. विचारलं काय नाही, मला एकदा त्याचं तोंड पाहू द्या म्हणले. <laughs> ज्याच्यामुळं फाशी आली त्याचं तोंड पाहू द्या मला एकदा. आणि गेले ना महाराजा, ते ते फासाचं ते लाकूड त्याच्यावर ते टेकलं तर त्याचं काय झालं, पाणी. हा, त्या सुळाचं काय झालं, पाणी झालं. आणि फासावर ज्या वेळेला चालले ना, नामदेव महाराजांनी हसायचं बरं का. फासावर कोणाला चाललंय? जनाबाईला. आणि फासावर जात असताना नामदेव महाराजांनी हसायचं त्यावेळेला. जनाबाईला जनाबाईला वाटायचं याला अंगा खांद्यावर मी खेळवलंय आणि मला फासवून येताना याला हसू येतोय म्हणले नामदेवाला. सोळाचं पाणी झालं प्रकरण, नंतर विषय झाला. म्हणले नामदेवा एक बोलू का तुला? म्हणले काय? अरे मी फासव जाताना म्हणले तू हसवत होतास म्हणले. म्हणले मला हे भगवंताच्या लीलेचंच हसू येत होतं मला, की याला तुझं महत्त्व वाढायचं होतं. या भगवंताला काय करायचं होतं, तुझं महत्त्व वाढायचं होतं. म्हणून जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे निछंदे विठो नाचू लागला. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवा ऐसा बोले कबीर. नाचायला लागले देव, नाचता नाचता देवाचा पितांबर. आता पितांबराला काय गाठी मारलेल्या नव्हत्या बरं का, असं खोवलेलं होतं ते. आपण varkari धोतर नेसतो ना विद्यार्थी, असं खोवलेलं त्या विद्यार्थ्याला त्या धोतराला काय गाठी नसतात आपल्या, पण ते इतकं आपण पक्क खोवतो की माणूस झटलं तरी ते सुटणार नाही. एखाद्या वेळेला गाठ तरी सुटन पण धोतर फेटणार. आता देवाने किती पक्क बांधलं असन धोतर, <laughs> ते पितांबर किती पक्का खोवलेला असन, पण नाचता नाचता देवाचा गळला पितांबर. पितांबर गळला. बरं आता कीर्तनाला नुसते पुरुषच होते का? कीर्तन हे वाळवंटामध्ये चालले पुंडलिकरायाच्या त्या वाळव समोर. कीर्तनाला नुसते पुरुष नव्हते, महिलाही होत्या. प्रत्यक्ष जनाबाई होती, मुक्ताबाई होत्या कीर्तनाला, आणखी महिला मंडळी पुष्कळ होत्या. तेवढ्यामध्ये कबीर महाराजांना त्याची जाण झाली आणि कबीर महाराजच एकटे म्हणतात, सावध होई देवा ऐसा बोले कबीर. देवा सावध होना, आई धनिस ते पुरुषच नाहीत ना, हे माता भगिनी बी आहेत ना, आणि याच्यामुळे असं भोंगळ राहणं चांगलं आहे का म्हटले.
गळाला पितांबर म्हणजे देव उघडा नागडा झाला, काहीच नाही अंगावर राहिलं. बरं लहान वयामध्ये ठीक आहे, आता देव मोठा झालेला आहे ना, आता बालकृष्ण नाही ना राहिलेला. आणि मग त्या वेळेला कबीर महाराज म्हण सावध होई रे देवा ऐसा बोले कबीर. कबीर महाराजच का म्हणले? हा, कासे कशिला पितांबर तो हा जाना कबीर. जे पितांबर होतं ना ते पितांबराच्या रूपाने कबीर महाराज होते ते. विठो माझा लेकुरवाळा संगे भक्ताचा मेळा किंवा निवृत्ती शोभे मुकुटाकार, त्या अभंगामध्ये महाराज म्हणतात की कासे कशिला पितांबर आणि तो हा जाणावा कबीर. मग कबीर महाराजच खाली पडले ना, बाकीचे जिथले तिथं राहिले. कमरेला कोण गुंडाळलेलं होतं शाला तो प्रत्यक्ष कबीर महाराज होते. सगळ्याला देवाने जवळ केलं आणि मलाच का बाजूला लोटलं बा? म्हणून सावध होई रे देवा ऐसा बोले कबीर. कबीराला लोटल्यामुळं ते भानावर आले की मला दूर केलं म्हणून देवाने. म्हणून अशा प्रकारचं ऐसा कीर्तन महिमा सर्वा माझी वरिष्ठ जडमोड भाविका सोपी केली पायवाट. अशा प्रकारचं कीर्तनाचं महत्त्व आहे. आणि हे कीर्तन कुठून सुरू झाले? संत नामदेव महाराज.
तैसेची माते विश्वी कथित.
हा झाले ना ते बाबा. तैसे निमाते विश्वी कथिते कथिते नि तोषे कथु विसरत मग तया विसरा माझी विरत अंगे जीवे नावे अर्जुन ते वेळी मागाची होता. तेव्हा भगवान म्हणतात की सततम कीर्तयंतुम, कीर्तन परंपरा प्रमुख नामदेव महाराजापासून सुरू. मग आता त्या कीर्तनामध्ये गुणकीर्तन, लीलाकीर्तन, नामसंकीर्तन वगैरे वगैरे.